नमस्कार, मी ज्ञानेश्वर म्हात्रे. तर तुम्ही बघत असाल बाजूला कोण बसले. तुम्हाला मी सांगतो त्याची स्टोरी. गोकुलाष्टमीच्या दिवशी आम्ही दहीहंडी बघण्यासाठी मी आणि आर्यन आम्ही चाललो होतो कल्याणला. अचानक हा ॲक्टिवर पुढे येऊन बसला आणि उतरतच नव्हता. तर मी याला घरी घेऊन आलो. खूप मागला होता, धुवायला गेलो, काही धुता आला नाही, कारण भीती वाटते, कारण हा आताच आमच्या घरी आले. तर आम्ही असा विचार केला, चला याला वॅक्सिन देऊ, याचे केस पण कापू, याला चांगला धुवून पण घेऊ आता आणि आपल्याचकडे याला ठेवू. बघा तो कसा बघतो, मोबाईलमध्ये बघत होता आता, पण खूप त्रास देतोय. तुला काय वाटतं?
त्रास काहीच देत नाही, फक्त तो काय त्रास देतो, आम्ही निघालो ना कुठे का लगेच मागे लागतो आणि जाम रडतो. रडतो असा ना का लहान मुलगा कसा रडतो तसा रडतो. मग असं वाटतं त्याला सोडून कुठे जावं ना असं म्हणजे.
आणि बघा कसा बसले, तो सीट घेऊन बसले. आता दुसरा कोणी खाली बसला असता, तो सीट घेऊनच बसले. आणि इकडे बघ पुरा जो आहे तो बघा घाबरले, थोडा पुढे बसले, त्याला भीती वाटले काय करेल ना काय नाही.
भाऊचा एक सीट वाढवलाय. आम्हाला सोडून उडी मारायची बारी तरी.
हा. या यो बा उतरायला नाही बघत आता. हिने त्याला बोलतो ये या इकडे ये. तो बघ लागला इकडे तिकडे पळायला. यो बा इथं आम्ही आले या दवाखान्यात. बघू आता काय करते तो पहिले. इथं जाणार आहे आम्ही. हो बघा दवाखाना बी आहे इथे सगळा आहे बघ, सगळा भेटतं त्यांचा. मांजरींचा पण, आमची मांजर पण इथंच आणली ती आम्ही. बकरा आणला होता इथं, त्याचे डोले आले ते तेव्हा. दोनच दिवसात चांगला झाला. चांगला म्हणजे दवाखाना पण चांगला, इथं सगळा भेटतोय बघा. आणि यो बघा इकडं फिरतं सगळा, पण त्यांची पण हिंमत नाही होत त्याला धरायची, कोणाला तरी बोलवतात. मला वाटतं त्याला बेहोश करणार इंजेक्शन देऊन, कारण यो काय हात नाही लावून देणार, त्यांना माहिती आहे बघ काय चेकअप चालू आहे त्याचा.
हे बघ याची काय नाटकं चालली बघा. त्याला माहीत पडले दवाखान्यात मला आणले, डायरेक्ट बाहेर पळाले.
ये ये ये
आणि ह्यो बघ याला बघून डायरेक्ट रिक्षात बसला, पण त्या रिक्षात बसले म्हणून तो पण येत नाही.
ये
त्याला पण यायला लागेल तेव्हाच येईल तो. दवाखान्यात यायलाच नाही बघ. हे बघ इकडं आर्यन मयुरी त्याला बोलवतं पण नाही येत. त्याला माहिती आहे काहीतरी मला इंजेक्शन म्हणणार. बघ करण आला ना लगे तो पण आला.
चलो.
पण तरी दवाखान्यात घुसेल का बघू आता. तो दवाखान्यात घुसायच्या मागे नाही. तो बघ नाही येणारच नाही. त्याला माहीत आहे का मला काहीतरी इंजेक्शन बिंजेक्शन देणार आहे. तो पण आता जाम वैतागले. नाही मयुरी बोलवतो त्याला ये, तरी पण येत नाही तो.
समजला आता त्याला सगळा.
<laughs> समजले की मला इंजेक्शन देणार आहे आणि माझं केस कापणार आहे.
एवढं नखरे करतो बघ तो. ही आजी बघ मस्ती चालली मांजरीशी. आर्यन अरे आर्यनच्या मागे पळत. ए बोलवता एकदा बघ येतं का तो. डायरेक्ट पळायला, त्याला माहित आहे काही तर माझी ट्रीटमेंट होणार आहे, केस कापणार आहे, वॅक्सिन देणार आहे. येस नाही बघा.
जाऊ दे, काही नाही होणार.
तो बघ.
यो काही येणार नाही ना, इंजेक्शन मारून देणार नाही.
पळा ते लगे डायरेक्ट.
तो बघा तिकडे जाऊन लपून राहिले.
त्याला माहिती आहे डायरेक्ट लपला.
तो बघा अजून लपला. त्याला माहीत आहे गाडीच्या त्या साईडला जाऊन लपला. त्याला माहीत आहे की नाही.
हे बघ, आम्ही याला परत चालवला, काही फायदा नाही झाला. कोणालाच पकडून पण नाही ते आणि काहीच करून नाही दिला. तोंडाचा मास्क पण त्याने लावून नाही दिला आणि इंजेक्शन मारणार होतो त्याला, तो पण मारून नाही दिला. काहीच नाही, नुसता पला तर बाहेर. तुम्ही बघला, तुम्ही व्हिडिओ मध्ये बघला ना. आम्ही त्याला नंतर असं समजला की माझे काहीतरी आम्ही करणार आहे, इंजेक्शन मारणार आहे. तवशा बाहेर गेला तर बाहेरच राहिला, आलाच नाही परत. जाम वैताग दिला यांनी आणि जाम डोका फिरला ह्याच्यावर. आता वाटतं जाम मारावा पण जो चावल बिवल
सोडावा इथंच असं वाटतं.
इथंच सोडतात हा माझ्या याला.